रावण पत्नी मंदोदरी. मंदोदरी रावण पत्नी असूनही प्रातस्मरणीय पंचकन्येत तिला स्थान कसे? प्रातस्मरणीय 5 सतींच्या नावात रावण पत्नी मंदोदरीचे नाव आहे. मंदोदरी ही दानव कन्या होती, मात्र तिच्यात आर्यनारीचे सर्व गुण होते. मंदोदरी ही राक्षसराजा मयदानव व हेमा नावाच्या अप्सरेची मुलगी होती. मयदानवाने कितीतरी वर्ष हेमाबरोबर भोगविलासात घालवले, पण नंतर ती देवतांच्या कार्यासाठी स्वर्गात गेली. ती परत आलीच नाही. मयदानवाला हेमाचा विरह सहन होत नव्हता, परंतु तिची निशाणी, तिची सुंदर तेजस्वी मुलगी पाहून त्याच्या मनाला शांतता मिळायची. मुलगी मोठी होताच तिच्या विवाहाची चिंता त्याला सतावू लागली. एकदा मयदानव कन्येला घेऊन वराच्या शोधात निघाला. वनात त्याची भेट रावणाबरोबर झाली. त्यावेळेस रावणाला कुबेराने लंकेतून हाकलून लावलेले होते. मयदानवाने त्याच्याविषयी माहिती घेतली असता त्याला समजले की रावण हा ब्रह्माच्या तिसऱ्या पिढीतील विश्रवा मुनींचा पुत्र आहे. तसंच रावणाने तपश्चर्याही केलेली आहे. रावणाच्या पराक्रमाविषयी व तपाविषयी मयदानव ऐकून होता. हे सगळे पाहून मयदानवाला आपल्या संस्कारी सौंदर्यवान कन्येसाठी रावण योग्य वर वाटला. त्याने रावणासमोर मंदोदरीच्या लग्नाचा प्रस्ताव ठेवला. रावणाने संमती देताच अग्नीच्या साक्षीने मंदोदरीचा विवाह रावणाबरोबर लावून दिला. कन्यादानात मयदानवाने अनेक दिव्य आयुधे तसेच अमोघ शक्ती रावणाला दिली. मंदोदरी रावणाची पट्टराणी बनली. रावणाने गंधर्वांच्या तसेच नागांच्या अनेक कन्यांबरोबर विवाह केला.
परंतु सद्गुण, सच्चारित्र्य आणि व्यवहार कुशलतेमुळे मंदोदरीलाच त्याने पट्टराणी केले आणि हे पद तिला शोभायचे. ती नेहमी रावणाची आवडती राहिली. एका सती साध्वीच्या धर्मानुसार मंदोदरीने नेहमी पतीचे हित पाहिले आणि त्याला सत्याचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. मंदोदरीच्या सतीत्वाचे तेच अनोखेपण होते. रावणाच्या दुष्कर्माचा मंदोदरीने नेहमीच विरोध केला होता, पण रावणाने कधी तिचे ऐकले नाही आणि आपला विनाश ओढवून घेतला. जेव्हा हनुमान सीतेच्या शोधासाठी गेला तेव्हा त्याने मंदोदरीला पाहिल्यावर क्षणभर हनुमानाला वाटले, हीच सीता आहे की काय? मंदोदरी भले रावणाची पट्टराणी होती, ती रावणाला प्रियही होती, तरीही रावणाचे मन मात्र सतत भटकत राहायचे. अनेक स्त्रियांबरोबर रंगलीला करण्यात तो मग्न असायचा. रावणाच्या रंगभवनात जाण्याची परवानगी मंदोदरीला नव्हती. कितीतरी रात्री ती रावणाच्या प्रतीक्षेत बसून राहायची. शेवटी आपल्या मनाची समजूत घालायची की कितीही झाले तरी दशानन माझा पती आहे आणि तेच माझे सौभाग्य आहे. रावण जेव्हा सीतेचे हरण करून तिला लंकेत घेऊन आला तेव्हा सगळीकडे हाहाकार माजला. मंदोदरी पण घाबरून गेली. मंदोदरीला रामाच्या शक्तीची माहिती होती. अशा वेळेस मंदोदरीने सीतेला परत रामाजवळ सोडून येण्याची रावणाला विनंती केली, पण त्याने तिचे ऐकले नाही. सीतेला किती त्रास होतो आहे याची जाणीव मंदोदरीला होती. तिने स्वतः सीतेचे सांत्वन केले आणि स्वतःच्या पतीने केलेल्या दुष्कृत्याबद्दल तिची माफीही मागितली. संधी मिळताच ती सीतेला भेटण्यास जात असे. सीता देखील मंदोदरीची भावना समजत होती. कितीतरी वेळा तिने आणि मंदोदरीने तत्वज्ञानावर चर्चा केल्या होत्या आणि म्हणूनच मंदोदरी सीतेची प्रशंसक बनली होती. तिच्या लक्षात आले होते की ह्या पवित्र सती स्त्रीला दुखावून रावणाला काही साध्य होणार नाही. ती वारंवार रावणाला समजून सांगण्याचा प्रयत्न करायची, पण रावण तिच्या या गोष्टींना स्त्री सुलभ भीती समजून तिला हसायचा.
विनाशकाले विपरीत बुद्धी म्हणतात ना, ते हेच हे मंदोदरीला कळून चुकले. रावणाने तर मंदोदरीचे ऐकले नाही, तेव्हा पतीच्या हिताचा विचार करणारी मंदोदरी सीतेजवळ गेली आणि तिने सीतेला विनंती केली की तुम्ही लंकेचा तसेच रावणाचा नाश हो असा शाप कृपा करून देऊ नका. स्वतःच्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी तिने सीतेला विनंती केली. तेव्हा सीता म्हणाली, देवी मंदोदरी, रावणासारख्या दुराचारी पतीचे सौभाग्य मिळवण्यापेक्षा वैधव्य बरे. नाहीतरी आता तू वैधव्याचे जीवन घालवीत आहेस ना. तेव्हा मंदोदरी निशब्द झाली. मंदोदरीविषयी दुसरी एक गोष्ट उल्लेखनीय आहे की जी जी व्यक्ती सीतेच्या हरणाविषयी रावणास हितकारक सल्ला सांगायला जायची तेव्हा रावण त्या व्यक्तीचा तिरस्कार करायचा. रावणाचा स्वतःचा मामा माल्यवंतने पण सीतेबाबतीत रावणाला सल्ला दिला होता, तर रावणाने त्याला भरसभेत धमकावले होते. तसेच सीतेचा नाद सोड असं म्हणणाऱ्या बिभीषणाला देखील रावणाने लाथ मारली होती. मात्र मंदोदरीने खूप वेळा रावणास हितकारक सल्ला दिला असूनही रावणाने मात्र तिचा कधी धिक्कार किंवा तिरस्कार केला नव्हता. रावणाच्या मंदोदरीच्या प्रती प्रेमाचा हाच खरा पुरावा आहे. कारण रावण ओळखून होता की मंदोदरी प्रेमळ हृदयाची आहे आणि त्याचे कल्याण व्हावे असेच तिला नेहमी वाटते. मंदोदरीविषयी ही गोष्ट उल्लेखनीय आहे. शेवटी राम रावणात भयंकर युद्ध झाले आणि रावणाचा नाश झाला. मंदोदरीला ही बातमी मिळताच तिने करुण स्वरात आक्रंदन केले. विलाप करताना ती म्हणाली, महाराज, आपण सर्व शक्तिशाली होता. देव, दानव, गंधर्व सगळे आपलं नाव ऐकूनच थरथरत होते. पण सीतेला पळवून आणून तुम्ही स्वतःचा नाश ओढवून घेतला. मला आणि बिभीषणला आपण खूप वेळा कडवे बोल बोललात. बिभीषण आपल्याला सोडून जाऊ शकला, पण मी आपली पत्नी होते, आपल्यापासून दूर कशी राहणार होते? आपल्या पराक्रमी पतीविषयी बोलताना, त्याची उज्ज्वल बाजू सांगताना ती म्हणते, तुमची तर इच्छा होती ना सागराच्या पाण्याचे मीठ बनवण्याची, ज्यामुळे पृथ्वीवर शेतीसाठी मुबलक पाणी मिळेल, पाण्याची कधी समस्या येणार नाही. तुमची दुसरी इच्छाही होती ना की यमराजाचा संहार करायचा, ज्यामुळे पृथ्वीवर कुणाच्याही इच्छेविरुद्ध त्याला मृत्यू येणार नाही. तुमची तिसरी इच्छा अशी होती की स्वर्गात जाण्यासाठी पायऱ्या बांधायच्या, ज्यामुळे प्रत्येक जण स्वतः स्वर्गात पोहोचू शकेल. महाराज, आपल्या मनात अमर्याद शक्ती असून सुद्धा स्वतःच्या इच्छा पुऱ्या करू न शकणाऱ्या अशा माझ्या स्वामींचा मृत्यू अहंकार आणि दुराचार मनात ठेवल्यानं झाला. मला किती दुःख होतंय. मंदोदरीचा विलाप ऐकून भगवान रामचंद्र स्वतः मंदोदरीजवळ गेले. तिचं सांत्वन करताना ते म्हणाले, मंदोदरी, तू तर पवित्र आणि सती सावित्री आहेस. तू ज्ञानी आणि विवेकी आहेस. तुझ्यासारख्या ज्ञानी स्त्रीने नाशवंत वस्तूंचा शोक करायचा? तू तर अमर अविनाशी आत्म्याचा विचार केला पाहिजे. म्हणून हा वृथा मोह सोडून धीर धर. रामाचे वचन ऐकून मंदोदरीच्या मनाला थोडी सांत्वना मिळाली. तिने रावणाची उत्तरक्रिया त्याच्या आत्म्याला शांती लाभेल अशी केली. मंदोदरीला मेघनाथ नावाचा शक्तिशाली पुत्र होता. एका युद्धात त्याने इंद्राला हरवले होते, म्हणून तो इंद्रजीत म्हणून ओळखला जायचा. या इंद्रजिताचे पण रामाबरोबरच्या युद्धात देहावसान झाले होते. रावणाच्या मृत्यूनंतर मंदोदरीविषयी काही माहिती मिळत नाही, पण सस्तू साहित्य प्रकाशित भारताचे स्त्रीरत्न या ग्रंथात लेखक शिवप्रसाद पंडित सांगतात की राक्षस समाजात रिवाजाप्रमाणे मोठ्या भावाची राजगादी लहान भावाला मिळायची आणि मोठ्या भावाची पत्नी लहान भावाची राणी बनायची. या रिवाजानुसार मंदोदरी रावणाच्या गादीवर आलेला नवा लंकापती बिभीषणची राजराणी बनली.
एक गोष्ट अगदी खरी आहे की दुराचारी पतीला योग्य मार्गाकडे वळवण्यासाठी मंदोदरीने आकाश पाताळ एक केले, पतीचे हितच पाहिले. म्हणूनच कदाचित प्रातःस्मरणीय 5 सतींच्या नावात मंदोदरीचे नाव चमकते. अहल्या, द्रौपदी, सीता, तारा, मंदोदरी तथा पंचकन्या स्मरे नित्यम महापातकनाशनम. गुजराती लेखिका नीला संघवी यांच्या स्त्री एटले शक्ती या पुस्तकावरून. मराठी अनुवाद स्त्री म्हणजे शक्ती. अनुवादक शुभदा कापडणे. सतारवादन उमा निशाणदार आणि वाचक स्वर होता ॲडव्होकेट प्रेरणा देशपांडे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी, बघण्यासाठी आपण माझ्या Navprerana Entertainment या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तुमची ही छोटीशी कृती मला खूप आनंद देते आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा देते. धन्यवाद.